ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
पारनेर तालुक्यातील निघोज आणि रेनवडी परिसरामध्ये आमदार काशिनाथ दाते सर यांच्या हस्ते 3 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण संपन्न झालं आहे. यावेळी जिल्हा सहकारी बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष RS Kapse, Rashtrawadi युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भास्करराव उचाळे तसेच ज्येष्ठ नेते दत्तानाना पवार, माजी पंचायत समिती सदस्य दिनेश बाबर, संदीप पाटील वराळ तसेच जनसेवा फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील वराळ, वडनेर हवेलीचे सरपंच लहू भालेकर, राळेगण थेरपाळचे लोकनियुक्त सरपंच पंकजदादा कारखिले तसेच सरपंच चित्राताई वराळ पाटील, उपसरपंच ज्ञानेश्वर उर्फ माऊली शेठ वरखडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष मंगेश शेठ लोळगे, मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे विश्वस्त रोहिदास लामखडे तसेच युवा नेते रविशेठ लंके, ज्येष्ठ नेते शिवाजीराव डेरे, युवा नेतृत्व विशाल डेरे, दत्तात्रय घोगरे, किसनराव घोगरे, शिवराज कदम, निवृत्ती वरखडे, अल्पसंख्याक समाजाचे नेते असलमभाई इनामदार, परिसरामधील सरपंच, उपसरपंच आणि सोसायटीचे पदाधिकारी आणि संचालक मंडळ आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. तर आमदार दाते सर म्हणाले की गेले वर्षभरामध्ये नगर तालुका आणि पारनेर तालुक्यातील गाव आणि परिसरात कोट्यवधी रुपयांची विकास कामं मार्गी लागली आहेत. यामध्ये रस्ते, जलसिंचन, आरोग्य, शाळा आदी महत्त्वपूर्ण प्रश्न सोडवण्यासाठी महायुती सरकारनं प्रयत्न केलेत. निघोज अळकुटी जिल्हा परिषद गटामध्ये संदीप पाटील वराळ, जनसेवा फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील वराळ आणि राळेगण थेरपाळचे लोकनियुक्त सरपंच पंकज कारखिले यांनी विविध विकास कामांचा पाठपुरावा विखे पाटील यांच्याकडे केल्यानं परिसर विकासासाठी गती आली आहे. एक सक्षम नेतृत्व म्हणून वराळ पाटील आणि कारखिले कार्यरत आहेत. आपण लोकांच्या आरोग्याचा प्रश्न सोडवताना तालुक्यातील हजारो रुग्णांना 25,000 रुपये ते 1 लाखांपर्यंत 7 कोटीची मदत राज्य सरकारच्या वतीनं केली आहे. ही एक उच्चांकी मदत आहे. या माध्यमामधून हजारो कुटुंबांना लाभ मिळाला आहे. जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी पाटपाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी 400 कोटींचा निधी उपलब्ध करून दिलाय. लवकरच हे काम सुरू होणार आहे आणि या कामामुळे 500 क्युसेक्स पाणी जास्त मिळणार आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी खऱ्या अर्थानं विधानसभा निवडणुकीत आपल्याला सर्वतोपरी मदत केल्यानं आपला विजय सोपा झालाय, म्हणून मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामं करता आली आहेत, असे आमदार दाते सर यांनी म्हटलंय. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक ही महायुती एकत्र लढवणार आहे. या निवडणुकीत जनतेनं मोठ्या प्रमाणात सहकार्य करून आपल्या परिसराच्या गतिमान विकासासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन आमदार दाते सर यांनी केलंय.
गावामध्ये तसेच आपल्या निघोज परिसरामध्ये अनेक विकास कामांचं भूमिपूजन ज्यांच्या शुभ हस्ते पार पडलं ते आपले सर्वांचे लाडके तालुक्याचे आमदार सन्माननीय दाते सर, आमच्याबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले, आज खरंच खूप दिवसांनी दत्ताभाऊ योग आला शिरसूल गावामध्ये येण्याचा. आल्या आल्या तो रोड ज्यावेळेस पाहिला त्यावेळेस खरंच मनाला समाधान वाटलं की हा रोड आपला अनेक वर्षाची जी मागणी होती ती खरंच आदरणीय पालकमंत्री साहेब आणि दाते सरांच्या माध्यमातून हा एवढा मोठा निधी आज 30 लाख रुपयाचा आपल्याला या रस्त्यासाठी मिळाला. त्याबद्दल खरंच आत्ताच कोणतरी सांगितलं की प्रत्येक गावात 20 लाखाच्या पुढं कुठंच निधी मिळाला नाही या रस्त्याला. आपलंच गाव असं आहे की त्या गावाला 30 लाख रुपयाचा निधी रस्त्यासाठी मिळाला आहे. अनेक शासनाच्या पण योजना आहेत, ते काय तुम्हाला शेतकरी बांधवांना सांगायची गरज नाही आहे, पण एकच सांगायचं, आपण शेतकऱ्याचे सगळे आहोत, काळी आईची आपण सेवा करणारे आहोत. आपल्याला लाईट मोफत केलेली आहे, बरोबर आहे की नाही? शासनाने अनेक लाडक्या बहीण योजनासारख्या योजना आहेत, अनेक खूप मोठे मोठे विकास कामं आत्ताच मागं आपल्या राज्यात जिथं पावसामुळं खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं तर जवळजवळ सुमारे राज्य शासनाने आपल्या 32,000 कोटी रुपयाचा पॅकेज आपल्याला दिला. आपल्याला थोडीशी कमी जवळ पोहोचली, परंतु अनेक त्या विदर्भात मराठवाड्यात खूप मोठी अडचण निर्माण झाल्या, त्याचा सुद्धा राज्य शासन आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे. त्यामुळं उद्याच्या आता ताकाला यायचं आणि गाडगं लपवायचं दत्ताभाऊ हे काय मला पटत नाही. त्याच्यामुळं माझ्या सिरसुलकरांना आणि सगळ्या आजूबाजूच्या ग्रामस्थांना एक कळकळीची विनंती आहे, जसं आपण आपल्या हक्काचे आमदार सन्माननीय दाते सरांना गेल्या एक वर्षापूर्वी आजच मतदान चालू होतं, मतदान उरकलेलं होतं आणि मला वाटतं 23 तारखेला काउंटिंग होती, तसंच उद्याच्याही येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपल्या हक्काचा माणूस जो कोणी महायुतीचा आदरणीय विखे साहेब असतील, आदरणीय दाते सर, सर्व नेते मंडळी ठरवतील, त्यांना तुम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा, त्यांना आशीर्वाद द्या, त्यांना निवडून आणा. म्हणजे जसं आमचे शिवाजी मामांनी सांगितले, गावात विकास कामं भरपूर झाली, अजून मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्यासाठी आपण आपल्या हक्काचे माणसं निवडून द्यावं, एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. संयोजकांचे आभार मानतो.
स्वागत करतो. खरं तर आज आपण पाहिलं असेल की आज निघोज गावामध्ये जवळजवळ 1 कोटी 25 लक्ष रुपयाच्या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आणि काही कामांचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय काशीनाथजी दाते सरांच्या माध्यमातून या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. आजचा दिवस सोडा, परंतु गेल्या एक महिन्यापासून आदरणीय सरांना या ठिकाणी 11 महिने फक्त पूर्ण झालेले आहेत की त्यांना विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आमदार म्हणून आपण सर्वांनी संधी दिली आणि या 11 महिन्याच्या कालखंडामध्ये सरांनी कोट्यावधी रुपयाची कामं या तालुक्यामध्ये आणलेली आहेत आणि प्रत्येक गावागावामध्ये आचारसंहिता लागन त्याआधी कामं कुठल्याही स्वरूपात चालू झाली पाहिजे या माध्यमातून सरांनी प्रत्येक गावागावामध्ये त्या ठिकाणी उद्घाटन समारंभ संपन्न केलेले आहे. आज सकाळी देखील रेनवडी या ठिकाणी 1 कोटी 33 लक्ष रुपयाचा उद्घाटन समारंभ आदरणीय दाते सर आणि आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो, त्याही ठिकाणी संपन्न झालेला आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की लोकसभेला तुम्ही जी चूक केली होती ती चूक मात्र तुम्ही विधानसभेला त्या ठिकाणी दुरुस्त केली आणि विधानसभेला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आदरणीय दाते सरांना आमदार म्हणून त्या ठिकाणी तुम्ही पाठवलं आणि आमदार म्हणून पाठवल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की आज जरी 30 लक्ष रुपयाचा हा रस्ता आदरणीय आमदार राधाकृष्णजी विखे साहेबांच्या माध्यमातून जर या ठिकाणी आलेला असला, परंतु दाते सर जर या ठिकाणी आमदार नसते तर आपल्याला एकही रुपया त्या ठिकाणाहून आणता आला नसता. म्हणून तुम्ही जो निर्णय घेतला त्या निर्णयामुळे खऱ्या अर्थानं तुमच्या गावचा आता हा विकास या ठिकाणी संपन्न होतोय. याही पाठीमागच्या काळामध्ये तुमच्या लोकांनी आमच्याकडे जे जे नागरिकांनी या ठिकाणी मागितलं ते सर्वतोपरी देण्याचा प्रयत्न आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल, ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, त्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी विशाल भाऊंनी पाठीमागचा कार्यकाळ या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर उल्लेख केलेला आहे की या गावामध्ये पाठीमागे तुमचा वाहून गेलेला पूल, त्यानंतर तुमच्या स्मशानभूमीची असणारी दुरावस्था, स्मशानभूमी केल्यानंतर त्यानंतर तुमची सुशोभीकरणाचं, त्यानंतर तुमचा पहिला डांबरीकरण सुद्धा जिल्हा परिषदेच्या पहिल्याच वर्षामध्ये त्या ठिकाणी आपण केलेला होता. त्यानंतर आता त्या गोष्टीला 7 वर्ष पूर्ण झाले. 7 वर्षानंतर परत तुमचा तो डांबरी खराब झाला. तो खराब झाल्यानंतर यात्रेला आम्ही तुमच्या ज्यावेळेस प्रत्येक वर्षी येतो तर तुमची परिस्थिती आम्ही आमच्या डोळ्याने पाहत होतो, परंतु ती परिस्थिती मात्र लंके मंडळी, आमच्या सोनवणे मंडळींनी सहकार्य केलं आणि तो रस्ता आपला चांगल्या प्रकारे या ठिकाणी डबल
नाही का?
आज <clears throat> निघोज आणि परिसरामध्ये विविध विकास कामांच्या निमित्तानं या शिरसोले गावामध्ये एक छोटीशी सभा या ठिकाणी घेण्यात आली. जवळपास 1 कोटी 33 लाख रुपयांच्या कामांचं भूमिपूजन लोकार्पण आज आमचे सर्व सहकारी या ठिकाणी जे उपस्थित आहेत, राहुल पाटील शिंदे असतील, प्रशांतजी गायकवाड असतील, सचिन पाटील वराळ असतील, पंकजी कारकिले असतील, भास्करराव उचळे असतील, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. विशेषतः मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की आजचा दिवस म्हणजे 20 नोव्हेंबर, बरोबर आज वर्षापूर्वी माझ्या विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान त्या ठिकाणी आज झालेलं होतं आणि त्याच दिवशी बरोबर वर्षांनी आज मी निघोजमध्ये या शिरसोले गावामध्ये या विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने या ठिकाणी येत असताना निश्चितपणे मला आनंद होतो आहे. आमचे सगळे सहकारी या सगळ्या सहकाऱ्यांच्या साथीनं गेली वर्षभर मी या मतदारसंघामध्ये जो काही विकासाचा घोडदौड त्या ठिकाणी केलेली आहे, त्याच्यामध्ये जवळपास मी आजपर्यंत 80 ते 85 कोटी रुपयाच्या कामांचा निधी या मतदारसंघामध्ये आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेबांच्या माध्यमातून, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणावर विकासाचा निधी आणलेला आहे. वास्तविक पाहता सरकारला यावर्षी लाडकी बहीण असेल किंवा अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान असेल, शेतकऱ्यांना दिलेली वीज माफी असेल, अशा मोठमोठ्या योजनांच्यावर मोठा खर्च त्या ठिकाणी झालेला असताना देखील सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघासाठी एवढा निधी आणण्यामध्ये मी यशस्वी झालो, त्याचं मला निश्चितपणे समाधान आहे. दुसरी एक महत्त्वाचं समाधान या ठिकाणी आहे की मी वर्षाचा लेखाजोखा या ठिकाणी ज्यावेळेस सादर करत होतो त्यावेळेस या वर्षामध्ये मी या समाजातल्या गोरगरीब जनतेला त्यांच्या काही आजाराच्या निमित्तानं, काही ऑपरेशनच्या निमित्तानं जो काही मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करायची असेल त्याच्यासाठी जवळपास संपूर्ण जर वर्षाची बेरीज केली तर या वर्षामध्ये 7 कोटी रुपयाची मुख्यमंत्री सहायता निधीमधून या मतदारसंघातल्या रुग्णांना त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न माझ्याकडून झालेला आहे. ही बाब देखील एका दृष्टीनं समाधानकारक आहे. अनेक रुग्णांना मदत झालेली आहे. अनेक वैयक्तिकरित्या काही योजना असतील त्या योजनांच्यामध्ये देखील सहकार्य केलेलं आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या हेडवर जो पैसा आणला जातो, मग शाळा खोल्या असतील, अंगणवाड्या असतील, त्याचप्रमाणे जनसुविधाचे कामं असतील, मागासवर्गीय वस्त्यांच्यामध्ये सुधारणा करण्याचे कामं असतील, असे अनेक कामं या मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे. शेकडो कामं या प्रत्येक गावामध्ये किमान 1 2 3 1 2 3 कामं जातील अशा पद्धतीने नियोजन केलं आणि मतदारसंघातल्या 176 गावांमध्ये जवळपास काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न मी गेल्या वर्षभरामध्ये केलेला आहे आणि यापुढे देखील निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांचं ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आमच्या सगळ्या सहकार्याच्या वतीने मग काम करणार आहे. परंतु आता उद्या भविष्यामध्ये काही दिवसामध्येच या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, नगरपंचायतच्या निवडणुका होत आहेत, महानगरपालिकाच्या निवडणुका होत आहेत आणि मग त्या निमित्तानं या मतदारसंघामधल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मी या मतदारसंघातील सर्व जनतेला आवाहन करतो की माझ्या विचाराच्या किंवा आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब किंवा महायुतीच्या विचाराचे जे आमचे उमेदवार येतील त्या उमेदवारांना चांगल्या पद्धतीचं मतदान आपण करावं आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे जनतेनं उभं राहावं असं मी आपल्यामार्फत त्या ठिकाणी जनतेला आवाहन करतो. आज वर्षपूर्तीच्या निमित्तानं तुम्ही c24taas या वृत्तवाहिनीनं या ठिकाणी ही जी मुलाखत घेतली त्याबद्दल या वृत्तवाहिनीला मनापासून धन्यवाद.
विनोद गायकवाड, c 24 taas, Parner.